नारायणगाव पुणे जिल्ह्यातील या महामार्गावर ट्रॅफिक जास्त झालेली आहे. त्याचं कारण आहे की या भागामध्ये बिबट्या, पिसाळलेल्या बिबट्याने जवळपास 56 लोकांवर हल्ला केला, त्याच्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले. आज कालची घटना अशी समजते की 13 वर्षांच्या मुलीवर बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि सरकार, वन विभाग कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आणि आज जवळपास 15 ते 16 किलोमीटरवर ही ट्रॅफिक तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसते. सगळे लोक अडकलेले आहेत आणि इथून 16 किलोमीटरवर या भागातील लोकांनी आपले जे मुलं बालं आहेत, वृद्ध लोकांवर, कुटुंबावर हल्ला करणाऱ्या बिबट्याला जेरबंद करावे यासाठी मागणीसाठी 16 किलोमीटरवर ते राहिलेले आहेत. परंतु त्यांची दखल राज्याच्या मुख्यमंत्री, कुठल्याही प्रशासनाने घेतलेली नाही, वन विभागाने घेतलेली नाही आणि लोक प्रचंड संतप्त आहेत. आणि याचा फटका आज या ठिकाणावरून जवळपास खोपोलीकडे, लोणावळ्याकडे जाणाऱ्या प्रवाशांना बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात जवळपास 15 ते 16 किलोमीटर अशी ट्रॅफिक आहे, परंतु कुणाला त्याचं काही पडलं नाही. आणि त्या संतप्त ग्रामस्थांची जी न्याय मागणी आहे, त्यांची एकच इच्छा आहे की वन विभागाचे जे मंत्री आहेत त्यांनी त्या लोकांना भेटलं पाहिजेत, वाघाला जेरबंद वन विभागाने करायला पाहिजेत, ही त्यांची मागणी आहे. आणि संतापजनक लोक तिथे राहिले, त्यांची मागणी जरी न्याय्य असली, जरी त्यांची मागणी बरोबर असली, तरी आज ट्रॅफिकचा फटका सर्वसामान्य जे प्रवासी आहेत, त्याच्यामध्ये अनेक रुग्ण आहेत, प्रवासी जायला निघाला त्यांना सुद्धा बसलेला आहे. आणि मी सरकारला विनंती करतो, मी सुद्धा राजेंद्र जाधव, मी रायगडमधला रोहाचा पत्रकार आहे आणि मागणी करतो सरकारकडे की त्यांच्या आजचे जे पुणे विभागाचे जे आयुक्त असतील, वन विभागाचे जे काही वरिष्ठ अधिकारी असतील, मंत्री असतील, त्या लोकांच्या संपर्कात त्यांनी यायला पाहिजेत आणि त्या लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी सरकारने घ्यायला पाहिजेत आणि जो पिसाळलेला बिबट्या आहे त्याला जेरबंद करायला पाहिजेत, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि ही ट्रॅफिक मोकळं कशी होईल हे स्थानिक पोलीस प्रशासन आणि वन विभागाच्या प्रशासनाने दखल घेतलं पाहिजे. धन्यवाद.